Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कुंभोज येथील मोहरमला मोठ्या उत्साहात सुरुवात, पंजांची प्रतिष्ठापना. कुंभोज तालुका हातकणंगले येथे मोठ्या उत्साहात मोहरमला सुरुवात झाली. रात्री मानाच्या असणाऱ्या सर्व ठिकाणी पंजाची प्रतिष्ठापना करण्यात आली. त्याच पद्धतीने हजरत शहाखताल साहेब येथे दर्ग्याच्या ठिकाणी मुस्लिम हिंदू धर्मांच्या एकतेचे प्रतीक असणाऱ्या कुंभोज येथील सर्वच मानाच्या सवारी एकत्र आल्या व तेथून भव्य मिरवणुकीने शाही मस्जिद, मुजावर मोहल्ला, सुतार मोहल्ला, मुल्ला मोहल्ला, पठाण मोहल्ला तसेच खोत, डोणे, हराळे, पंचतन, करबलमेल आदी ठिकाणच्या सर्व मानाच्या सवारी वाजत गाजत दसरा चौक मार्गे विराजमान झाल्या. कुंभोज येथील मोहरम हा हिंदू मुस्लिम धर्मियांच्या एकतेचे प्रतीक मानला जातो. या मोहरम निमित्त पंजांची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी संपूर्ण गावातील वातावरण भक्तिमय झाले होते. परिणामी यावेळी करबल ढोल ताशांच्या गजरात व अल्लाहू अकबर, हसन हुसेन साहेब दोस्तारो धीनच्या नामस्मरणात सर्वच पंजांचे प्रतिष्ठापना मोठ्या उत्साहात करण्यात आली. यावेळी हजरत शहा खताल दर्ग्यामध्ये धार्मिक विधी परंपरेप्रमाणे सर्व विधी संपन्न झाले. यावेळी गावातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. गावात सर्वच पंजांचे अनेक ठिकाणी आवर्षण करून हिंदू मुस्लिम धर्मियातील महिलांनी स्वागत केले. मोहरम निमित्त कुंभोज परिसरात अनेक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून सदर मोहरम शांततेत संपन्न करण्याचे आवाहन कुंभोज ग्रामपंचायत व हातकणंगले पोलिसांच्या वतीने करण्यात आले आहे. Vasundhara Shakti न्यूजसाठी विनोद शिंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.